राष्ट्रीय समाज पक्षाची मराठवाडा बैठक संपन्न. बीड शहरातील कॅनाल रोड येथील काशीद कोचिंग क्लासेस या ठिकाणी आज रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता ही बैठक सुरू झाली. यावेळी विभागस्तरीय सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीमध्ये उपस्थित होते. मराठवाड्याची विभागीय कार्यकारिणी व राष्ट्रीय समाज पक्षाची ही बैठक बीड या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये अनेक पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली आहे. यावेळी बीड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी या बैठकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर जिल्हा परिषद, पंचायत समिती येणाऱ्या आगामी निवडणुका लढवणार असल्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. याप्रसंगी जिल्हाभरातील राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशोकराव कोळेकर साहेब यांना अशी विनंती करतो, त्यांनी कार्यक्रमाच्या अध्यक्ष भूषवून कार्यक्रम मनोगत व्यक्त करावा. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या पक्षाचे कसे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि आमच्यावरती तुम्ही दाखवलेला विश्वास आणि बीड जिल्ह्याला या विभागीय बैठकीसाठी
काही जिल्हाध्यक्षांची निवड करण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये सुद्धा इथून पुढे अजून जिल्हाध्यक्ष
जास्त मतदान कसं घेता येईल आणि आपल्या भागातून जास्तीत जास्त सदस्य कसे निवडून आणता येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. परत एकदा सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.
परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तोंडावर येऊन ठेपले असल्या कारणाने तात्काळ आपल्याला.
अशा प्रकारे मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी या बैठकीमध्ये उपस्थित होते.